Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी सकाळी उठले, फ्रेश झाले, घरातील सर्व कामं आवरली आणि डीकेला टिफिन बनवून दिला. तर आज मी टिफिनमध्ये बनवून दिलेलं सोयाबीनची भुर्जी, बॉईल एग्स आणि दही. तर मी रेडी झाली आता ऑफिसला जाण्यासाठी. ऑफिसला जाण्याच्या आधी मी केला नाश्ता. तर नाश्त्यामध्ये मी पिलेलं दूध. दूध पिऊन मी निघाले ऑफिसला जाण्यासाठी. आणि हो, मला आज हे सांगायचं आहे तुम्हाला की मी 20 दिवसामध्ये 2 kg weight loss केलेला आहे, फक्त प्रॉपर डाईटवरती. तसंही मला जास्त वर्कआउट करायला टाईम नाही भेटत, मी फक्त सॅटर्डे संडेलाच वर्कआउट करते. तुम्हीही पाहिलं आहे व्हिडिओमध्ये माझ्या डेलीच्या सॅटर्डे संडेच्या वर्कआउटमध्ये आणि प्रॉपर डाईटमध्ये माझं 20 दिवसात 2 kg weight loss केलेला आहे. मला असे वाटते, ध्येय मोठे ठेवा आणि प्रयत्न त्याहूनही मोठे करा. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ती पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम घ्या. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे चला. नेहमी सकारात्मक राहा आणि कधीही हार मानू नका आणि आपल्या यशाचा कायम आनंद घ्या. ऑफिसला गेल्यावर मी माझं काम केलं. काम झाल्यानंतर मी लंच केलं. तर लंचमध्ये मी खाल्लेलं कारल्याची भाजी, सोयाबीन फ्राय आणि दही. आणि माझ्या फ्रेंडनी सँडविच घेतलं होतं, त्यामध्ये मी फक्त एक स्लाईस खाल्लेलं. नंतर राहिलेलं काम आवरून मी निघाले घरी. तर घरी आल्यावर मी घरातले काम आवरलं, स्वयंपाक केला. तर आज स्वयंपाकामध्ये केलेलं मी मसाले भात आणि पालकची भाजी. जेवण करून घेतलं. जेवण झाल्यानंतर राहिलेली कामं आवरली आणि आत्ता मी व्हिडिओ एडिट करते.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.